बीड शहरातील मुस्लिम बहुल परिसर म्हणून परिचित असलेला बालेपीर हा विभाग बीड नगर परिषद आणि राजकारण्यांच्या अनास्थेमुळे विकास कामांपासून कोसो दूर राहिला असून या विभागाची अवस्था एखाद्या खेड्यापाड्यापेक्षा वाईट झालेली असल्याने या भागातील वार्ड क्रमांक अकराला कोणी वाली आहे का, असा जळजळीत प्रश्न साजेद सलीम यांनी उपस्थित केला आहे. याविषयी त्यांनी नमूद केले आहे की बीड शहरातील बालेपीर भाग हा दाट लोकसंख्येच्या मानाने एक मोठा प्रभाग आहे. येथे मोठ्या प्रमाणात मतदार असल्याने निवडणूक काळात राजकारणी या प्रभागात मोठ्या प्रमाणात घिरट्या घालतात. निवडणूक आली की मतदारांना हम तुम्हारे हैस न म्हणतात. निकाल लागून निवडून आले की लगेच हम आपके है कौनच्या भूमिकेत जातात. यामुळे या प्रभागातील Bhakti construction road, Amrai road, Chaus गल्ली येथील रस्ते, नाल्यांची दयनीय अवस्था झाली आहे. भर उन्हाळ्यात नळांना वीस ते पंचवीस दिवसानंतर पाणी सोडले जात आहे. पाली आणि माजलगाव तलावात मुबलक प्रमाणात पाणीसाठा असूनही नळांना वेळेवर पाणी येत नसल्याने येथील रहिवाशांना पाण्यासाठी वन वन भटकंती करावी लागत आहे. विकास कामांसाठी राजकारणी तसेच बीड नगर परिषद ढुंकूनही पाहत नाही. आवश्यक असलेले रस्ते आणि नाल्या निर्माण केल्या जात नाही. जुने खराब झालेल्यांचे नवीनीकरण केले जात नाही. तुंबलेल्या नाल्या वेळेवर काढल्या जात नाही. काढल्या तर काढलेली घाण आठ आठ दिवस उचलली जात नाही. यामुळे नाल्याचे पाणी रस्त्यांवरून वाहते. मात्र याचे कुठलेही सोयर सुतक बीड नगर परिषदेसह आणि राजकारण्यांना नाही. यामुळे बालेपीर भागातील प्रभाग क्रमांक अकराला कोणी वाली आहे की नाही, असा जळजळीत प्रश्न सामाजिक कार्यकर्ते साजेद सलीम यांनी उपस्थित केला आहे.
इंदिरा गांधी स्कूल, घान, कचरा, मच्छर. अरे कुछ भी बोले तो सुन रहे नहीं यार, वो क्या बोलना उनको, नगर परिषद वालों को.
नाले निकालने वाले आके कितना टाइम हो रहा?
हाँ, अरे रमजान से पहले आए थे, महीना डेढ़ महीना होगा उसको आए थे, बोले तो दो चार लोग आए थे शायद.
रमजान से पहले आए थे ना नाले निकालने?
रमजान में भी बुला के लाए थे, आए नहीं थे.
वो तो जबरदस्ती लेकर आए उनको बुला के, और वो बोले हमारे पास.